आज आपण बघतो समाजामध्ये की प्रचंड तणाव, प्रचंड तेढ, हिंसा, द्वेष हे सगळे जे दुर्गुण आहेत ते वाढीला लागले. साधना ते करायला लागले तर त्यांच्यामध्ये हा बदल होऊन हळूहळू हे सगळं जे आहे त्यांचं जीवनामध्ये परिवर्तन होईल. पिढीपर्यंत जर हा सहजयोग गेला निश्चित त्यांच्यामध्ये परिवर्तन होईल. संपूर्ण मानव आज ज्या तणावग्रस्त स्थितीमधून जात आहे आणि त्याच्या प्रश्नांची उत्तरं ही दुर्दैवानं कुठल्याही प्रणालीमध्ये आज उपलब्ध नाही आहेत. त्यावेळेला आपल्या प्राचीन धर्मग्रंथांमध्ये वेगवेगळ्या सांगितल्याप्रमाणे की आपल्या आतमध्ये स्थित असलेली ही कुंडलिनी शक्ती, हिचं जागरण परमपूज्य श्री माताजींच्या कृपेमध्ये हे साधकांचं करून त्यांचा योग एकदा या परमेश्वरी शक्तीशी घटित केला की त्या साधकाला हळूहळू त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये सगळे बदल अनुभवायला येतात. आज आपण बघतो समाजामध्ये की प्रचंड तणाव, प्रचंड तेढ, हिंसा, द्वेष हे सगळे जे दुर्गुण आहेत ते वाढीला लागलेत आणि मनुष्य जो आहे तो अशांत आहे. या सहजयोगाच्या माध्यमातून त्या माणसांनी एकदा सहजयोग स्वीकारला, ती साधना ते करायला लागले तर त्यांच्यामध्ये हा बदल होऊन हळूहळू हे सगळं जे आहे त्यांचं जीवनामध्ये परिवर्तन होते. भावी पिढीला आम्हाला हेच सांगायचं आहे की दुर्दैवानं भावी पिढीपुढे आज तसा कुठलाही मजबूत असा आदर्श जो आहे तो आज शिल्लक नाही आहे. आणि भावी पिढीला तर हे आवर्जून सांगावं लागेल की आज ज्या पद्धतीने त्यांच्या पुढे जे काही माध्यमं आलेली आहेत, सोशल मीडिया आलेला आहे, या माध्यमातून त्यांचं जीवन जे आहे ते अतिशय, ज्याला आपण काय म्हणू, एक अतिशय लिमिटेड, संकुचित जीवनाचा व्यापक अर्थ त्यांना माहिती नाही आहे. आणि जीवनामध्ये जे काही पुरातन गोष्टींचं महत्त्व आहे ते गोष्ट ते महत्त्व या तरुण पिढीपुढे नसल्यामुळं ही तरुण पिढी दुर्दैवानं भरकटलेली आहे. सहजयोगाच्या माध्यमातून या तरुण पिढीपर्यंत जर हा सहजयोग गेला निश्चित त्यांच्यामध्ये परिवर्तन होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये देखील पुढच्या वाटचालीमध्ये त्यांना ते चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर जातील या सहजयोगाच्या माध्यमातून.